दर्शक हो, आता पाहणार आहोत एक महत्त्वाची बातमी.
प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं येत्या 15 आणि 16 फेब्रुवारी रोजी प्रिसिजन संगीत महोत्सवाचं आयोजन केलं आहे. हुतात्मा स्मृती मंदिर येथे हा महोत्सव होणार आहे, अशी माहिती फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी पत्रकार परिषदेत दिली. शनिवारी 15 फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रामध्ये डॉक्टर शंतनू गोखले यांच्या संतूर वादनाचा अनुभव रसिकांना घेता येईल. त्यांना यशवंत वैष्णव हे तबल्याची साथ करतील. दुसऱ्या सत्रात कुमार गंधर्वांचे नातू आणि प्रख्यात गायक भुवनेश कोमकली यांचं शास्त्रीय गायन होईल. त्यांना हार्मोनियमवर स्वरूप दिवाण तर रोहित मुजुमदार तबल्यावर साथ संगत करणार आहेत. रविवारी 16 फेब्रुवारी रोजी पहिल्या सत्रात आंतरराष्ट्रीय ख्यातीचे सितारवादक असद खान यांचं सितारवादन होणार आहे. त्यांना अक्रम खान हे तबल्यावर साथ संगत करणार आहेत. तर अंतिम सत्रामध्ये किराणा घराण्याचे पद्मश्री पंडित एम व्यंकटेश कुमार यांचे शास्त्रीय गायन सादर होणार आहे. त्यांना तबल्यावर बेंगळुरूचे केशव जोशी आणि हार्मोनियमवर नागनाथ नागेश हे साथ करतील. या महोत्सवासाठीच्या मोफत प्रवेशिका मंगळवारी 11 फेब्रुवारीपासून हुतात्मा स्मृती मंदिरामध्ये उपलब्ध होणार आहेत, अशी माहितीही यावेळी फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी दिली आहे.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.